म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी कशी असायला हवी माणसाची, म्हणजे short term, medium term, long term? कारण असं आपण ऐकत आलो आहे की मार्केट म्हणजे सायकल्स श्रिंक होत चाललेले आहेत. Is it true? आणि if it is yes, then कसं असायला हवं?
Maharashtra अव्वल दर्जाचे सोलर प्लांट्स त्यांनी इन्स्टॉल केलेले आहेत. शेतकऱ्यांना सकाळची मॉर्निंग ग्रीड देतात आहे आणि आपले पण इंटर इलेक्ट्रिसिटी बिल्स कमी करणार आहेत. Never before in the history it has happened की M S E बीने आपली बिलं कमी केले, ते होतं आहे आता.
Right. What would be an ideal portfolio size किंवा for a investing portfolio and a trading portfolio, काही एक बेंचमार्क आहे?
हां, नंबर ऑफ स्टॉक्सला माझ्या मते शंभर is a limit. Okay, you can go up to that ना.
Okay,
बरेचसे लोक म्हणतात दहा वीस स्टॉक, दहा वीस स्टॉकमध्ये तुम्ही काय खेळणार आहे? ऑल हंबग. दहा. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे एक स्पेशल गेस्ट आले आहेत. त्यांचं नाव आहे Sushant Nilekar आणि ते आमच्या कॉलनीमध्ये राहतात आणि आमची वरच्यावर भेट होत नाही, कधीतरी हाय हॅलो केलं जातं. पण I know that you know he is investment buff आणि त्याच्यामुळे मी त्यांना इन्व्हाइट केलं की तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत द्यायला याल का आणि तुमचे काय जे प्रश्न असेल तर ते आम्हाला विचारू शकता. ते इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करतात. बारा वर्षात त्यांना इन्शुरन्स सेक्टरचा एक्सपिरियन्स आहे. Obviously he is in a sector which is booming. Okay, insurance sector म्हणजे काय करतं तुम्हाला माहिती आहे. इन्शुरन्स सेक्टरचा प्रॉफिट तुफान असतो आणि मग प्रीमियमच असतं तुफान आणि ते सगळे मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्यातनं ते प्रॉफिट जनरेट करतात. Okay, L I C is one of the examples, G I C is another example, New India Assurance, पाच सहा कंपन्या आहेत इंडियामध्ये, त्याच्यातलीच एक त्यांची कंपनी आहे. Probably you know his company is not directly investment, म्हणजे काय म्हणायचं insurance company, but related to that. Okay, welcome Sushant.
thank you so much काका.
Thank you.
Thank you for having me here.
Thanks thanks for coming. Thanks for coming.
Thank you.
Ask candidly, yeah, ask candidly whatever you want to.
It's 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 my pleasure.
Yeah, एकदा असं एक घरच्या घरी Chat केलेलं आहे.
Absolutely, absolutely. You already made me comfortable with a cup of coffee, so thank you so much.
Nothing. Yeah yeah okay yeah yeah
So, so Kaka, the uh, basically, you know, uh, बरेच प्रश्न आहेत. I tried my best to, you know, keep a list of it.
filter them down.
कारण काय झालं की I have now liberty to ask you आणि I know that I will be guided properly.
Yes, sure, I will try my level best.
So I want to start with a question की म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी कशी असायला हवी माणसाची, म्हणजे short term, medium term, long term? कारण असं आपण ऐकत आलो आहे की मार्केट म्हणजे सायकल्स श्रिंक होत चाललेले आहेत. Is it true? आणि if it is yes, then कसं असायला हवं? What should be a philosophy?
Absolutely fantastic question. हे जे तू आता म्हणलास ना की शॉर्ट टर्म, लॉंग टर्म किंवा मीडियम टर्म, ही स्टेज इव्हॉल्व्ह होत जाते. जसं आपण इन्व्हेस्ट करतो आणि जसं आपल्याला त्याच्यातनं अनुभव येत जातो तशी ती फेज इव्हॉल्व्ह होत जाते आणि over a period of time you get locked into both trading as well as investment. Medium term असं काय नाही, म्हणजे ट्रेडिंग ऑर इन्व्हेस्टमेंट. कारण काय, रोकडा कोणी आपल्या फॅमिली पण म्हणते तू काय करतो रे एवढा वेळ, दहा दहा तास ना आठवड्यातनं बसलेला असतो, पैसे मिळवतो का? पैसे मिळवतो हे आपल्याला सांगता यायला पाहिजे, म्हणून ट्रेडिंग अकाउंट एक आपला पाहिजे आणि दुसरा अकाउंट पाहिजे तो इन्व्हेस्टमेंट अकाउंट पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पुढचे वीस वर्ष किंवा दहा वर्ष तरी minimum, okay, at your age thirty two Maybe you can think about fifty two की तू त्यावेळेला तुला भरपूर कॉर्पस मिळाला पाहिजे.
Correct. Investment.
That will come from investment account, that will come from the unknown shares which you typically are not not buying now किंवा ते मार्केटमध्ये इग्नोर्ड शेअर्स आहेत म्हणून कोणीच घेत नाही म्हणून तू घेत नाहीस. पण असे Shares जर तू इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये घेतलेस, तुला प्रचंड त्यात फायदा होईल.
Okay. Okay.
Example is Suzlon, okay? किंवा असे दोन पाच सहा एक्झाम्पल असू शकतात आता की ज्या ज्यांचं सोलर सोलरचे कुठले आता N T P C Green is another one, okay?
Okay. Okay.
किंवा Tata Power is another one.
Power Tata Power.
जी आत्ता थीम चालली आहे की ज्याच्यामध्ये Maharashtra अव्वल दर्जाचे सोलर प्लांट्स त्यांनी इन्स्टॉल केलेले आहेत, शेतकऱ्यांना सकाळची मॉर्निंग ग्रीड देतात आहे आणि आपले पण इंटर इलेक्ट्रिसिटी बिल्स कमी करणार आहेत.
हं.
Never before in the history it has happened की M S E बीने आपली बिलं कमी केले.
हां, right.
ते होतं आहे आता आणि त्याचे कारण फक्त आहे सोलर सिस्टम, त्या they have invested आणि in fact government is not invested, they have asked contractors to invest, okay? आणि they are just काय म्हणायचं, go getter for taking purchasing their you know electricity and giving to customers like शेतकरी किंवा आपण लोक. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंट याच्यामध्ये शून्य आहे. Contractors are investing, they are minting money and they they are doing a social cause, right? त्यांना टिपिकली सोलरमध्ये मार्जिन, आता आपल्या कॉलनीमध्ये पण सोलर लावलं आहे.
करेक्ट. हो.
आपलं बारा लाखाचं बिल ॲन्युअली ते आता आले दहा हजारावर. ॲन्युअली फक्त आपण दहा हजार भरतो.
दहा हजार which is
बारा लाख रुपये आपण दरवर्षी वाचवतो आणि गेले सात वर्ष वाचवले. तर एवढे एम एस ई बी वाचवणार आहेत आता पैसे की थर्मल टू सोलर आणि विदाऊट Investment.
right. Thermal to solar. Right.
म्हणजे नवीन मॉडेल आहे मोदी साहेबांचं, कुसुम, ओके.
हो. हो.
पंप पंपाची कंपनी, सोलर पंप बनवणारी एक इंदोरची कंपनी आहे. त्या कंपनीचा शेअर जर पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी घेतला असेल तेव्हा त्यांना विशेष मार्केट नव्हतं, पण आता त्यांना मार्केट आलेलं आहे. मागेल त्याला पंप, फडणवीस म्हणाले, राईट?
हो. करेक्ट.
तर असे जे अननोन शेअर्स आत्ता अननोन वाटतात, पण असे इन्व्हेस्टमेंटमध्ये तुला भरपूर पैसे मिळवून देतील. फक्त त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं आणि विसरून द्यायचं असं. आणि ट्रेडिंगमध्ये to satisfy our family and our own needs you know every year kind of thing. आणि सगळं टक्केवारीचं गणित आहे. तू समजा पाच लाख इन्व्हेस्ट केले ट्रेडिंग अकाउंटमध्ये, तू तुला एका वर्षामध्ये टिपिकली बारा टक्के मिळतात आणि बारा टक्के आणि सहा टक्केचा जो डिफरन्स आहे, सहा टक्के that you can splurge whatever it comes. Tu समजा जास्त पैसे टाकलेस ट्रेडिंगमध्ये तर तेवढे जास्त मिळतील.
Right.
सो शेवटी हां, ॲक्सेस टू the inflation.
Excess to the inflation rate.
म्हणजे तू सहा टक्क्याने जे तुझे मिळतात ते तेवढे ते ते वापरू नकोस.
Right.
Yeah, that you keep it aside, but difference जो आहे तो you can splurge every year किंवा एव्हरी टू इयर्स.
Splurge.
मार्केटचे आता सायकल्स तू म्हणलं त्याप्रमाणे हळूहळू कमीच होतात आहेत, कारण too many people in the ring. त्यामुळे there is a rata of bulls and rata of bears. Bears पण अजून काही कमी झालेले नाहीत.
सो मला हे विचारायचं होतं, like you said that now there are like multiple you know there are some bears, bulls still exist in the market आणि त्यामुळे ऑब्व्हियसली मार्केट्स असं ॲट वन स्ट्रेच वर जात नाहीत, ते खाली येतात.
हम्म. हम्म.
Maybe some people say it's a good buying opportunity at dips, पण काही काही वेळेला आपण बघतो की सडन फॉल्स येतात किंवा Which थोडंसं पॅनिक होतं, at least with the retail investors like me.
हम्म. हो, yeah, correct correct yes
त्यावेळेला आपला माइंडसेट किंवा you know what conviction कसं ठेवायचं की जे आपण परचेस केलेत शेअर्स ते करेक्ट आहेत?
Correct damn good question. Me I have gone through this experience. मी जेव्हा तुझ्या एजचा होतो तेव्हा सुद्धा मी टी सी एस लॉसमध्ये विकलेले आहेत. अनबिलिव्हेबल आहे की नाही, पण मी विकले, कारण मला तुझ्यासारखंच वाटलं की आता मार्केट संपलं, आता जे आहे ते सगळं विकून टाका, नाही तर ते पण राहणार नाही. पण that is a blunder which I have no committed twenty five years back. त्यामुळे जो शेअर चांगला तो फॉर एव्हर चांगला असतोच, हंड्रेड पर्सेंट किंवा नाईंटी पर्सेंट ॲटलिस्ट. आणि आपल्याला आता माहिती आहे की आपण काय असे खेड्यात राहणारे माणसं नाही की टी सी एसला किती ग्रोथ होणार आहे किंवा ग्रोथ होणार नाही आहे, ओके, प्रॉफिटेबिलिटी त्यांची कॅप आहे की ना खाली येणार आहे, सगळं आपल्याला माहिती असतं.
खाली येणार.
त्याप्रमाणे आपण ते शेअर जास्त घेतला पाहिजे. You to buy the fear and sell the euphoria. आपण सेल युफोरिया करत नाही. तर ट्रेडिंगमध्ये तुम्ही सेल युफोरिया करायला पाहिजे ट्रेडिंग अकाउंटमध्ये, आणि इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये पडल्यानंतर तुम्ही जास्त घ्यायला पाहिजेत.
Right. Okay okay
You know दोन वेगळ्या वेगळ्या स्टेजला तुम्ही दोन वेगळे वेगळे अकाउंट Operate केलं पाहिजे.
absolutely.
तर तुझा एकच अकाउंट असेल डी पी तर दुसरा उघडायला पाहिजे तुला, आणि नाही तर मग एका एकाच अकाउंटमध्ये आपण ते नाही ठेवू शकत बायफर्केशन, जसा माझा Experience आहे.
So म्हण right right right.
या
So what would be an ideal time frame for a trading account? म्हणजे से फॉर एक्झाम्पल मला समजा दहा पंधरा टक्के प्रॉफिट मिळालेलं आहे, एक जस्ट बेंचमार्क एक एक्झाम्पल म्हणून विचारतोय.
या
In trading, is it sufficient or is there a technique where I can ride the profit? कारण कधी कधी short term trades can turn into a long term also आणि you may find up a multibagger stock आणि ती जर्नी मिस होऊ नये म्हणून आपण कसं करू शकतो? किंवा we stick to a rule based system की मी टेन पर्सेंट फिफ्टीन पर्सेंट कमवलेत, I should get out and look for a different stock or re-enter a different at a different time?
हा, प्रत्येकाची फिलॉसॉफी थोडी वेगळी असू शकते, पण माझी जी फिलॉसॉफी आहे की आपल्याला प्रत्येक वेळेला काही मोठा पैसा नवीन मिळत नाही टाकायला, त्यामुळे तोच पैसा आपल्याला रोटेट करायला लागतो. आपण मारवाडी नाही, पण आपण मारवाड्यासारखं वागायला पाहिजे.
Right.
Rotate the same money in different stock. प्रत्येक वेळेला कुठला तरी शेअर बे बेअर मार्केटमध्ये असतो किंवा पडलेला असतो, निग्लेक्टेड असतो, आणि कुठला तरी शेअर आपल्याला पंधरा ते वीस टक्के प्रॉफिटमध्ये ऑलरेडी आलेला असतो. आणि एक वर्षाची गोष्ट करतोय मी, दोन वर्षात तीस टक्के असेल तर तो विकायलाच पाहिजे.
Okay.
एका वर्षात पंधरा टक्के आला तरी तो विकायला पाहिजे.
Okay.
आणि go to the next share which you are longing to buy but you don't have money to spare for that share.
Spare for the share. Okay.
Okay, आणि तो शेअरसुद्धा एका वर्षामध्ये वरती जातो आणि there also will get another fifteen percent किंवा मोर दॅन that, कारण तो शेअर खालनं आल्यामुळे त्याच्यात तुला तीस टक्के मिळू शकतात because you bought le at the lesser rate.
Okay. Lesser rate.
आणि जो जुना शेअर तो विकला ज्यात अजून पंधरा टक्के तुला मिळाले असते, त्याच्यापेक्षा इकडे जास्त मिळतील तुला, असं माझं गणित आहे. प्रत्येकाचं वेगळं असू शकतं.
Okay.
ज्याच्याकडे प्रचंड पैसा आहे किंवा त्याचा बिझनेस आहे, त्याला दर महिन्याला पाच सहा लाख इन्व्हेस्टमेंटला अवेलेबल आहेत, नवीन हा नवीन इन्व्हेस्टमेंटला, त्यांनी तो शेअर ठेवावा, ट्रेडिंग अकाउंटमध्ये ठेवावा आणि इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये पण ठेवावा.
Right right.
पण आपल्यासारखा सॅलरीड मॅन लागेल ज्याला खर्च पण आहेत, Okay, आणि आपल्याला सॅलरीतले काहीच टक्के आपल्याला इकडे टाकता येतात, त्यांनी ट्रेडिंग म्हणजे मारवाड्यासारखंच बघायला पाहिजे.
Right. Right.
Rotate the same capital multiple times आणि then that is how you multiply your money, असं माझं मत आहे.
Multiple times.
It can vary but
What would be an ideal Portfolio size किंवा for a investing portfolio and a trading portfolio, काही एक बेंचमार्क आहे
नाही असा बेंचमार्क म्हणजे typically नाही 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 म्हणजे नंबर ऑफ स्टॉक्स तू म्हणतोस का व्हॅल्यू म्हणतोस?
to avoid over diversification, म्हणजे Number of stocks.
हां, नंबर ऑफ स्टॉक्सला माझ्या मते शंभर is a limit. Okay, you can go up to that ना.
Okay.
बरेचसे लोक म्हणतात दहा वीस स्टॉक, दहा वीस स्टॉकमध्ये तुम्ही काय खेळणार आहे? ऑल हंबक. दहा वीस स्टॉकमध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. ओके, पन्नास stock to hundred stock you must have. आणि पन्नास ते हंड्रेड स्टॉक जे असतात, जे आपल्याला वाटतं की अरे आपण तो ट्रेडिंग स्टॉक घेतला तो पण तो इन्व्हेस्टमेंट स्टॉक झाला, तसे स्टॉक पन्नास असू शकतात.
Okay. अच्छा.
Suzlon is also one of them. किंवा फोर्स मोटर्स मी सांगितलं, Force Motors no went from three hundred to thousand, thousand to two hundred आणि आता तो सात हजार झाला आहे.
Right. Right.
असा तो तुझं ट्रेडिंग टू इन्व्हेस्टमेंट झाला असेल, तुला आता सात हजार मिळाले असते अफकॉन सॉरी फोर्स मोटरमध्ये. आणि same thing with Suzlon.
Force Motors. Right.
Suzlon चारशेवरनं तीन रुपयावर आला, काही लोकांनी विकून टाकले, अभी इसका कुछ होने वाला नाही आहे.
हो. राईट.
पण त्याचं जे <clears throat> काय म्हणायचं कोअर स्ट्रेंथ होती की विंड पॉवर जनरेशन, आणि गोईंग फॉरवर्ड त्यावेळेला आपल्याला माहीत पाहिजे होतं, सगळ्यांना माहिती होतं, पण we didn't trust की विंड पॉवरला चांगले दिवस येतील किंवा नवीन माणूस सुद्धा ते टर्न अराउंड करू शकतो.
जनरेशन. राईट. करू शकतो.
प्रमोटरने टर्न अराउंड नाही करू शकला, पण त्याच्याच भावाने ती टर्न अराउंड केली आणि now it is back to sixty seven, four hundred to three, three to sixty seven.
हं, हं.
असे बरेच शेअर्स आहेत, हे एक्झाम्पलसाठी मी घेतलेत फक्त.
Right, right.
Tilaknagar industries, okay, जी दारूची कंपनी आहे, ह्याला श्रीरामपूरला आहे, तो पण शेअर मी माझ्या वडिलांचे होते. माझ्या वडिलांचे नाव मधनं मधनं घेत असतो, he has taught me this विद्या आणि then I am forward carry forwarding and giving it to you people.
oh! अच्छा. okay.
एकशे दहा रुपयाला मी शेअर ते विकले आणि नंतर तीन रुपयाला होत आला तो शेअर. ओके, नशीब मी पंच्याण्णव रुपयाला विकले आणि त्यातनं बाहेर पडलो.
ओ.
तीन रुपयाला पण घेतले, थिंकिंग that दारू आहे, लोकांना लागणारच, okay, and is going to be you know Amrit of future.
Right. Right.
तसा जर ट्रस्ट तुम्ही ठेवला तर तीन रुपयाचे आता परत चारशे रुपये झालेत आणि माहिती नाही म्हणून असे खूप शेअर्स आहेत. तर असं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून ट्रेडिंग अकाउंटमध्ये ते उरलेले पन्नास शेअर तुम्ही ठेवायला पाहिजेत. लॉसमध्ये विकू नका किंवा खूप जास्त कचरा झाला, कचरा नाही, कुठला शेअर कचरा नसतो, मी मी त्यातले पाच शेअर कचरा असतील की ते कधीच परती वरती येणार नाहीत. पण तुम्हाला शेवटी नेटनेट बघायचं असतं ना, नेटनेट तुम्हाला जर एखादा असा मल्टीबॅगर मिळाला तर why not.
Right, right.
त्यामुळे limit may be hundred. Okay, काही लोकांना, काही लोक म्हणजे मला असं भेटलेले आहेत बरं का, की ते म्हणतात की नाही माझं काहीच लिमिट नाही, माझे पाचशे शेअर्स पण आहेत, B S E five hundred सब आहे मेरे पास.
अच्छा.
हां, ती Strategy पण ओके असेल, पण I typically think की hundred is more than sufficient, which you know gives you leg room for this multi baggers also, which you have thought as a multi bagger multi bagger then but didn't happen.
ओ, okay. Right, right.
Now it will happen, next ten years it will happen. असं आपलं जसं नशीब बदलत असतं की नाही, up down up down, तसं शेअर्सचं पण आणि स्टॉकचं पण म्हणजे कंपनीचं पण नशीब बदलत असतं.
Oh! Okay. Correct, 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 correct.
त्या बेसिसवर तुम्हाला नक्की पैसे मिळतात.
माझा कारण एक पुढचा ब हां, exact.
फक्त कंपनीचा डी एन ए तुम्ही बघायला पाहिजे. जसं अमित Dahanukar जो आहे टिळकनगर इंडस्ट्रीचा मालक, त्याचं तुम्ही जर मेसेज बघितला, डिरेक्टर्स रिपोर्ट वगैरे, तुम्हाला सारा अंदाज येतो की हा जो बोलतोय आणि त्याचा फोटो बघून सुद्धा एक अंदाज येतो की हा माणूस Honest आहे आणि will do something for company.
Right.
Something similar to that you should learn to understand the management language and त्याचं जर तुम्ही प्रेझेंटेशन बघितलं कुठे किंवा टी व्हीवर ते लोक येतात, तर then from body language also you can understand.
Okay. Some Somebody who's non uh, non finance person uh, doesn't understand the fundamental ratios.
हं. हं.
Uh, अशा व्यक्तीनी जे जर त्या- ज्या- त्याला किंवा तिला एंटर व्हायचं असेल and not probably trading but investing जर्नीमध्ये, तर obviously one avenue is mutual funds, but जर ॲक्टिव्हली करायचं असेल just to earn an extra alpha than what mutual funds offer, तर कसं करायचं?
हं. हं. हां, हां. हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
म्हणजे how do how should one start the journey? म्हणजे should should they look at fundamental particular some ratios or should they just look at technical charts आणि प्राईस ॲक्शन बघूनच, समथिंग लाईक that?
हो, करेक्ट. नाही, अल्फा जर तुम्हाला क्रिएट करायचं असेल ओव्हर काय म्हणायचं, रेग्युलर इन्व्हेस्टमेंट, तर तुम्हाला ट्रेंड टेक्निकल चार्टच बघून करावं लागतं.
Okay.
फक्त फंडामेंटल त्याची तुम्हाला माहिती पाहिजे. जसं बजाज auto, fundamentally don't have to see any ratios, they are do they are good. किंवा टाटाच्या कंप सगळ्या कंपन्या, they are fundamentally good. असा ब्रँड, तो ब्रँड बघून then go to technical आणि अं, त्याप्रमाणे तुम्ही जसे घेतले शेअर तर तुम्हाला एक्स्ट्रा अल्फा मिळू शकतो.
Okay.
नाही तर एक्स्ट्रा अल्फा मिळण्याची शक्यताच नाही आहे. Extra alpha is typically in such a cases where you see technicals आणि जो सगळ्यात खाली पडलेला असेल टिपिकली. आता आता जे दोन असे बरेच शेअर्स आहेत की जे अं, वरती गेले आणि they went back to fifty percent. असे फिफ्टी पर्सेंट शेअर्स पडलेले आहेत ना, त्याचा टेक्निकल ग्राफ ग्राफ बघा आणि तो फिफ्टी पर्सेंट नंतर जसा तो सिक्स्टी पर्सेंट होईल, त्या टेन पर्सेंट राईज झाला म्हणजे तो राईज व्हायला तयार आहे आता, मग आता तो तयार झाला आहे आंबा त्या type.
हां.
Then you buy that point of time.
हां, हां.
Don't buy fifty percent. तो तिथेच लँग्विश होत आहे, तिथेच लँग्विश होत आहे तर तुम्हाला एक वर्षात तुम्हाला पण लँग्विश करेल तो.
ओके.
तर जेव्हा तो टर्न अराउंड होतो ना, आणि that depends on market overall umbrella and that कंपनीचं काय जे चाललेलं आहे, चांगलं चाललं असेल.
हं.
आपल्याला जी न्यूज कळते ना, ती सगळी शिळी झालेली न्यूज असते मार्केटमध्ये, म्हणजे टी व्हीवर किंवा न्यूजपेपरवर.
राईट.
न्यूज मार्केटमध्ये जी म्हणजे भाव जो असतो ना, त्या भावाला पहिल्यांदा न्यूज कळते. मा भाव भगवानचे का म्हणतात?
खरं ओके. हो.
कारण त्या भावाला आधी बातमी कळते, कारण कंपनीतलेच लोक माहिती असतात. आता तू समजा फायनान्समध्ये किंवा मी ऑपरेशन्समध्ये, या महिन्यात प्रचंड डिस डिस्पॅच झाल्यावर मला वेळच नव्हता, आम्ही डबल शिफ्ट लावली.
हं, हं.
हे सगळं मार्केटमध्ये बाहेर येतं, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रचंड बाहेर येतं. ही काय इन्सायडर इन्फॉर्मेशन नाही आहे, कॉमन सेन्सच्या गोष्टी ज्या आपण करत असतो आपल्या मित्रांशी गप्पा मारताना, अरे का मला प्रचंड ऑर्डर्स आहेत, आता मला माझं टार्गेट पूर्ण झालं नऊ महिन्यातच किंवा सहा महिन्यातच ऑर्डर्सचं, अशा पण बातम्या असतात ना.
Correct, correct. Okay.
त्या बेसिसवर भाव भगवानचे असतो, म्हणजे भाव त्या बेसिसवर ऑलरेडी ॲडजस्ट झालेला असतो.
Correct, correct, correct. Right, right, right.
तसं चांगल्या बातम्या ज्या आपल्याला माहिती नाही त्या भावात ऑलरेडी ॲडजस्ट झालेला असलं की तो वर जायला लागतो आणि तेव्हा जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला पटकन प्रॉफिट मिळतो.
Right.
पटकन म्हणजे टिपिकली सहा महिने किंवा आठ महिने.
Okay.
But if you buy early की आता पडतोय आणि थांबला आहे, थांबला तर तो दोन वर्षे थांबू शकतो तिथे, त्याला काही लिमिट नाही आहे.
हां. म्हणजे मला आता तुम्ही ह्या सेंटेन्सवरनं एक स्टॉक आठवला, I T C.
I T C, हां, राईट.
सो म्हणजे असं अगदी लेमॅन टर्म्समध्ये म्हणायला गेलं तर त्यांनी खूप अ, वेळ तो कन्सॉलिडेट झाला किंवा टाइमपास केला असं अगदी सोप्या भाषेत.
काहीच करत नव्हता. हां हां राईट राईट राईट.
आणि आता त्यांनी सडनली एक मूव्ह दिली जी अनएक्सपेक्टेड होती बऱ्याच रिटेलरसाठी, ज्यांनी कदाचित तो होल्ड केला असेल आणि नंतर विकला असेल.
हो.
तर अशा काही म्हणजे आपण म्हणजे अर्ली एक्झिटपासून वाचू शकतो का?
हो, वाचू शकतो ना.
किंवा ट्रिगर पॉईंट्स काही असतील की?
हो हो ट्रिगर पॉईंट्स असे असतात की रिलायन्स इंडस्ट्रीज, त्याच्यात तुम्हाला पाच कंपन्या मिळणार आहेत.
राईट
ओके, नंतर अजून एक कंपनी आहे टाटा मोटर्स, जे तुम्हाला दोन कंपन्या मिळणार आहेत, पी व्ही आणि कमर्शियल व्हेकल, ते स्प्लिट करणार आहेत.
split, okay
तशा अजून काही कंपन्या आहेत की जे आता रिअल इस्टेट ना, रेमंडची रिअल इस्टेट नो हाईव ऑफ झाली. अजून एक बेस्ट न्यूज कालच आलेली आहे, P S P S U bank, public sector बँकांना एफ एमनी नोटीस दिलेली आहे की तुम्ही तुमची सबसिडरीज लिस्ट करा आणि व्हॅल्यू अनलॉक करा.
okay
तर सगळ्या पी एस यू बँक्स त्याच्यामुळे अजून वरती जातील, या तिप्पट होतील, यातला मला कॉन्फिडन्स आहे.
okay
Not only because of this news, त्यांचे प्रॉफिट्स गेल्या दहा वर्षात जे वाढले आहेत ते सहा टाइम्स झाले, six times profit in last ten years. मी कोविडचा मधलं सोडून देतो, <clears throat> दोन हजार तेरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत profits become six times, ten times.
okay
S B आयचं profit यावर्षी ऐंशी हजार कोटी आहे एकाच बँकेचा, आणि त्यावेळेला फक्त काहीतरी दहा हजार कोटी होता. म्हणजे एट टाइम्स एस बी आयचंच प्रॉफिट झालं दहा वर्षामध्ये. आणि सेल्स त्यांचे साडेसात टक्क्यांनी वाढलेले आहेत तेरा वर्षामध्ये पर इयर ना, C A G R.
per per year, right right
हां, आणि हे जे वाढलं आहे ते बारा पंधरा टक्क्यांनी वाढलेलं आहे C A G R net profit.
okay okay
त्यामुळे परफॉर्मन्स फंडामेंटली is good. आणि हे ॲडिशनल टॉप ऑफ the म्हणजे चेरी ऑन the cake की म्हणजे तुम्हाला प्रत्येक बँकेचे अजून काहीतरी शेअर्स मिळतील.
cherry on the cake.
असं फॉर इन्स्टन्स कॅनरा बँकेचं होम लोनचे ऑलरेडी आउट झाले, कॅनफिन होम्स, हां, पण पी एन बीचे पण आउट झालेले, ते स्टेट बँकेची नाही झालेली.
Can Fin Homes,
They they can ना हाईव आउट.
right.
तसे बऱ्याच बँकांचे पाच सहा बिझनेसेस तरी आहेत.
बरंच.
आता ते आपल्याला ॲन्युअल रिपोर्टमध्ये कळेल, ते देतात ना सबसिडरीचे डिटेल्स.
हो हो
त्यातली जर सबसिडरी एखादी इन्शुरन्स, आता इन्शुरन्स पण एस बी आयने इन्शुरन्स पण बाहेर काढून टाकली, मग तेव्हा जर एस बी आय घेतला असतं तर ते हां असे तर आत्ता रिलायन्स आणि टाटा मोटर्स आहेत, असे बरेच असू शकतात.
राईट
तर हे तुम्हाला जर आधी कळलं तर तुम्हाला ते मल्टीबॅगर होतं. मग Reliance was not doing anything for last let's six months, बाराशे तेराशेवरच होता, आत्ता तर चौदाशेवर गेला आहे, अजूनही घेण्यासारखं आहे.
सिक्स मंथ्स, राईट. बरेच लोक आता असंही म्हणतात की गुडविल ज्यांच्या कंपनीचं असतं, जसं H D F C bank, मी जस्ट एक एक्झाम्पल घेतो, त्या कंपन्या, सो ऑब्विसली we Deepak Parekh होते, sorry me I am naming few people just for an example, but yeah पण आता सडनली ते कन्सॉलिडेट झाला आणि it was expected to again rise up.
या हो yeah yeah no issue, yeah yeah अरे he is icon of honesty. Yeah yeah
तो थोडा झाला, but then again it came down आणि आता सडनली एक स्कॅम आपल्याला न्यूज आली.
हो करेक्ट करेक्ट हो राईट
सो थोडं शॉकिंग होतं, but then somebody who is being loyal to a stock, त्याचा कॉन्फिडन्स शेक होतो की म्हणजे जे पॅरामीटर्स मी बघत होतो, are has it changed किंवा am I looking at the wrong direction किंवा मला माझे ट्रिगर पॉईंट्स मी चेंज केले पाहिजेत.
या या नाही नाही not at all, not at all. H D F C brand is like you know next to Tata brand. त्यामुळे अजिबात काय, तू just stay put there. H D F C Bank will double in next two years, hundred percent sure.
Okay
त्यांचा सी ए जी आर प्रचंड वाढतो आहे, प्रॉफिटॅबिलिटी ना सेल्स फक्त एकच त्यांनी इम्प्रूव्ह करायला पाहिजे, customers behaviour no behaviour with customer has gone down tremendously.
okay
They are behaving as if they don't want customer, so that is very wrong. You go to any other small bank, they are much better to you.
okay
तर ते जरा त्यांचा maybe I don't know, Why the this thing happens with you know I C I C I much better than them being a number one bank it is म्हणजे I should not comment but I am experiencing what I have observed right and what everybody else is observing.
right right Of course, of course.
नाही नाही वो बहुत बडी बँक अपने को खडा भी नहीं करेंगे असं नाही व्हायला पाहिजे ना.
Right, right. Right, right.
शेवटी customer is a customer customer is a god.
Correct.
पण आहे बेसिकली त्यांच्याकडे मोठे मोठे कस्टमर्स खूप आहेत आणि they will continue to be like that. त्यांची जी सिस्टीम आहे ती खूप फुल फुलप्रूफ आहे.
Full proof.
एक साधारण किती बरं दोन हजार सात आठला H D F C bank आणि I C I C I बँकेबद्दल बऱ्याच कंड्या पिकल्या होत्या की या बा दोन्ही बँकांचा मेजर प्रॉब्लेम आहे आणि ते बुडणार.
हो, हो.
Maybe you are not aware I was aware about that.
अच्छा.
हां पण ते काही झालं नाही. समथिंग थोडं बहुत सगळीकडे आता इंडसइंड बँकमध्ये नाही का झालं त्या लोकांनी रिझाईन केलं.
Right.
सेबी म्हणले की नाही नाही that was not intentional so no further action required. तसंच एच डी एफ सीमध्ये होणार आहे. I think that is interpretation of the notice or interpretation of the issue त्याच्यावर ना वाद झाला लीलावती आणि H D F C bank. I don't think much will happen in that.
But is it because of the weightage they have in the index?
Yes त्यामुळे बँक इंडेक्सवरती जातच नाही आहे because this is brewing for last several months किंवा इयर त्यामुळे H D F C bank वर जात नाही.
Right, right, right. Okay.
पण अशी ही अपॉर्च्युनिटी असते.
वर जात. Okay.
आता ते गेले अपॉर्च्युनिटी सतराशे अठराशेला पंधराशेला पण आला होता.
Right.
पण such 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 a big हां
So I I I I was lucky enough to buy it somewhere around seven fifty. I mean, I I have started my journey during COVID.
हां Fantastic fantastic.
But पण तेच म्हणूनच मी विचारणार होतो की सेक्टर रोटेशन माझा एक पुढचा प्रश्न होता की No no please please.
आम्हाला एक सांगतो sorry for interruption. H D F C बँकेचे आम्हाला ऑफर केलं होतं एच डी एफ सी बँकेचे share at the rate of twenty five rupees per share.
Okay.
त्यावेळी म्हटलं H D F C Limited such a tall brand bank बँकेमध्ये येऊन काय करणार?
Right.
State Bank is so such a big bank several so many public sector banks were there हे काय करणार? म्हणून आम्ही एच डी एफ सी बँकेचे शेअर जेवढे आले होते तेवढेच अप्लाय केले. There was a chance that you can apply double पण ते नाही केले आम्ही.
अच्छा.
So that was a blunder but then time teaches you many things ती is one of them.
Absolutely.
Yeah
And you must have seen so many cycles.
yeah नाही पण हे माझ्या लक्षात आहे इन्फोसिस नंतर हा H D F C bank जेवढे पाहिजे तेवढे अप्लाय करा पण नाही केले ना <laughs> पंचवीस रुपयाला या <laughs> पण बघ किती difference आहे In the long run.
So <laughs> अरे बापरे! That is something which is right, right.
चाळीस वर्षात केवढा डिफरन्स असं तुला अपॉर्च्युनिटी आली तर don't miss it. Not H D F C bank any other M N C M N C share.
Absolutely. Any any other M N C.
हां या
Right. आणि some something you know back to you know mutual funds. So काही म्युच्युअल फंड्स आहेत जसे which which help you invest into foreign stocks. म्हणजे स्पेशली मिराई ॲसेट फंड आहे which which helps you invest into FANG, Facebook, Apple, Amazon.
yes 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 yeah correct correct correct.
They have E T F as well as fund of funds. So which is better? Is E T F better or fund of funds option is better?
I recommend E T F is better कारण ई टी एफला कॉस्ट कमी लागते आणि basically that is much better than than funds of fund.
Okay.
Fund of फंडचं interpretation वगैरे सारखं बदलत राहू शकतं. E T F is E T F okay. त्या आणि E T एफला जास्त डिमांड का नाही कारण लोकांना प्रोडक्टच माहिती नाही आहे आणि लोकं म्हणतात आर्टिफिशियली की ह्याचं ह्याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी आहे.
Right.
अजिबात कमी नाही आहे व्हॉल्यूम. ई टी एफमध्ये सुद्धा व्हॉल्यूम भरपूर आहे. When you want to sell you can sell. आता मी काय पाच सहा दिवस वर्ष महिन्यापूर्वी जे व्हिडिओ केले होते चार महिन्यापूर्वी I T E T एफबद्दल सगळे काहीतरी पंधरा वीस ई टी एफ आहेत मार्केटमध्ये सध्या.
Okay.
Twenty E T Fs are there.
Okay. Okay.
ज्याला एफ डीपेक्षा जास्त अल्फा पाहिजे ना, त्यांनी ई टी एफमध्ये गुंतवावे. Risk is almost like five percent, ten percent आणि एका वर्षात तुम्हाला जवळजवळ दहा पंधरा टक्के मिळतं, म्हणजे which is double than F D ना.
Okay. F D, absolutely.
आणि काय, Risk is almost zero. अभ्यास करायची जरूर नाही, काय नाही. वीस ई टी एफमध्ये पैसे राईट टाईमला टाका, ग्राफ बघा, Just type on Google आणि you get the rate ना, की लास्ट आता एक आहे की ई टी एफ गेले दोन तीन वर्षातच लॉन्च झाले, जुनी हिस्ट्री नाही आहे त्याला, पण they are the best E T F.
Okay. Right.
आणि ते फँग शेअरसाठी E T F Motilal Oswal trust त्याचे सगळ्यात मोस्ट, आता सगळ्यांनीच काढले तर ई टी एफ, आता I C I C आहेत, एच डी एफ सीचे पण आहेत.
Okay. ओके.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की आता हळूहळू शेअर्समध्ये डिमांड कमी यायला लागेल, कारण नवीन जी जनता येईल ना, ज्यांना काही समजत नाही, ते ई टी एफमध्येच गुंतवतील की सेफ And secure आहे आणि मला जास्त काय ॲस्पिरेशन नाही आहे शंभर टक्के वगैरे, मला वीस टक्केसुद्धा सफिशियंट आहेत, Okay, किंवा पंधरा टक्केसुद्धा सफिशियंट असेल.
Right. Right. Hassle free. Right. सफिशियंट आहे.
या या
आणि मला एक अजून विचारायचं होतं.
तू at your age why don't you invest in American market directly? You can invest no Apple, Google. काय त्याला मॅक्सिमम <laughs> एका वर्षात तुला काय बारा कोटी रुपये गुंतवू शकतो तू एका वर्षामध्ये.
<laughs> नाही म्हणजे <laughs>
<laughs> एवढं मला मला जे माहिती होतं ना, म्हणजे this was ten years back, it was बारा लाख.
okay. Oh!
आता प्रचंड two point five lakh dollar you can invest in a year. आणि येणारे लोक हे करतात आहेत, जे डॉलरमध्ये कमवत आहेत ना, they are earning there in dollars, investing here, म्हणजे काय, through I C I C I वगैरे किंवा H D F C in Indian stocks, okay, आणि they are earning fifteen percent return, okay.
Okay. Okay. Okay. I I believe full fledged J brokers आहेत, they they provide those services like Kotak किंवा
हो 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 बरोबर. नाही, बरंच सगळे एच डी एफ सी देतं, I C I C I देतं, मोतीलाल देतं आणि आर बी आयच्या रूलप्रमाणे आहे two point five lakh dollar per year.
ओके.
I was shocked to see that you know last month I saw that.
To see that.
कुठे बारा लाख आणि कुठे बारा कोटी.
मला ह्याच related एक
And this is what is invest investment friendly country we have become.
Right, right.
What Modi is doing, you know, attracting all the capital all over the world. जिथे जिथनं येऊ शकतं तिथनं तो आपल्याकडनं तर घेतातच आहेत सगळे टॅक्सेस. म्हणजे जी एस टी घ्या, कॉमन मॅनला जी एस टी लावणं चुकीचं आहे यार. म्हणजे काय, म्हणजे आम्ही हॉटेलमध्ये गेलो तरी पाच टक्के जी एस टी कशासाठी, किंवा इन्शुरन्सला तीस टक्के जी एस टी कशासाठी? कमी करा ना, पाच टक्के सगळीकडे करा ना बॉस. म्हणजे ओव्हर काय म्हणायचं, over taxing is not good यार, not good. Our government is going in wrong direction, at least for taxation purpose. आता यावर्षी त्यांना बारा बावीस कोटी जी एस टी मिळाला आहे, म्हणजे चोवीस पंचवीसला, आणि बावीस लाख कोटी, सॉरी बावीस लाख कोटी जी एस टी आणि बावीस लाख कोटी इन्कम टॅक्स, चव्वेचाळीस लाख कोटी पैसे मिळालेत because of this you know over taxation.
बावीस लाख कोटी.
थोडं तरी कमी करा, म्हणजे will be also blessing this government further.
Over tax.
We already bless, but we can bless it further. <laughs> तर हा जर चॅनल तुम्हाला आवडला असेल, इंटरव्ह्यू आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much आणि परत भेटूया.